बुडासहित.
सीतारावी घे तारा.
बोल, तिकडून घेऊ नको, तिकडून त्या बिताडाकडून घे, पलीकडून.
आता कट गेलेलं घेऊ नका ते.
ही कुठं होतं?
चाचा, उघडा की दावा.
पंचनामा उठतर काहीच करू नका.
करतो, सांगतो पिंपरीचं. आणि बाजूचे अजून एक दोन ठिकाणी पण झाले, करून घेतो मी ते.
पिंपरीत. बरं बरं हो, पिंपरीचं फक्त सकाळी उद्या टीम येवी आपली, एवढी व्यवस्था करा, कारण काय होईल, प्यायला पाणीच नाही सकाळच, म्हणजे लाईट कुठूनच नाही.
करतो करतो सर, करतो.
हो हो.
गाडी बघा पूर्ण चिशी.
कोणाची गाडी आहे? पत्रकारांची आहे का? मुसाबाई.
काय सांगाल दादा, आज आपण पिंपरी गावात दौरा केला आहे?
आज दुपारी अ, खूप मोठं सोसाट्याचा वारा आणि पाऊस ह्याच्यामुळं पिंपरी गावातील अ, बरंच मोठं नुकसान झालेलं मला सांगण्यात आलं. त्यानंतर मी या ठिकाणी तात्काळ भेट दिली आणि या ठिकाणी पाहिलं असता की शेतीमध्ये सुद्धा खूप मोठं नुकसान झालं आणि गावातलं सुद्धा घरांचं घरावर झाडं पडणे, पत्रे उडून जाणे अशा अ, खूप मोठं प्रमाणात नुकसान, अ, म्हणजे वित्तहानी झालेली आहे. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झालेली नाही, तरी पण अ, ही हानी झालेली आहे यासाठी मी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन ही याची पंचनामे करून शासनाकडनं लवकरात लवकर मदत मिळवून देण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन.